माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. काल डेट्रॉयमधनं मी डलासला आलेलो आहे.
Welcome on the land of America.
डेट्रॉयमधनं डलासला येताना, विमानतळावर येत असताना मी एका ड्रायव्हर बहिणीशी बोललो. इकडे मुली ड्रायव्हिंग करतात आणि ती आफ्रिकन अमेरिकन होती आणि तिचा बोलताना मला खूप वेगळं वाटलं. खरं तर मला तिचा व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण तुम्ही बनवला नाही, कारण परकीय स्त्रीचा असा व्हिडिओ करता येत नाही. तर बोलण्याचा मतलब असं होतं की तिला ज्यावेळेला कळलं की मी आंबेडकरवादी आहे, तर तिने मला विचारलं की तुम्ही ब्लॅक पॅन्थरबद्दल काय माहिती आहे तुम्हाला? तर मी एकदमच हे झालं, म्हटलं या मुलीला एवढं कसं माहिती आहे? तर ती ग्रॅज्युएट होती आणि शनिवार रविवार ती फक्त जास्त म्हणजे पैसे मिळावेत म्हणून ती काम करत होती. इतकी जागरूक मुलगी. आणि तिने मला मग विचारलं की तुम्ही तिकडे काय काम करता, कसं काम करता, बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल तुमचं काय मत आहे वगैरे. आणि शेवटचा प्रश्न तिनं मला विचारला की तुम्ही ट्रम्पबद्दल काय विचार करता? आणि ज्यावेळेला मी माझं खुलं मत सांगितलं त्यावेळेला ती खूप आनंदित झाली. मला एक लक्षात आलं की जगामधले जे सगळे शोषित असतात त्यांची वेवलेंथ जुळलेली असते, म्हणजे त्यांचं एकच मत असतं. तर ते मला काल कळलं. त्यानंतर मी डलासला आलो आणि संध्याकाळी ही डलास ही जी भूमी आहे ही आफ्रिकन अमेरिकन लोकांच्या संगीताची भूमी आहे आणि त्यामुळे मी अनेक ठिकाणी गेलो आणि त्यांचं संगीत ऐकलं. त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट झालो. मी काही गायली गाणी आणि इतके ते जोडून घेतलं त्यांनी आणि सगळ्यांनी टाळ्या म्हणजे ताल धरला माझ्या गाण्यावर. आता ते गाणी काही ठिकाणी एक जे माझ्यावर एक डॉक्युमेंटरी बनते आहे, त्या डॉक्युमेंटरीसाठी ते वापरणार आहेत, त्यामुळे मला तुम्हाला याच्याबद्दल देता येत नाही. परंतु मी ज्या ज्या ठिकाणी फिरलो तिथले थोडे थोडे काही जी क्षणचित्र आहेत ती मात्र तुम्हाला मी दाखवत आहे. आज दिवसभरामध्ये एक डॉन नावाची आफ्रिकन मुलगी होती, ती आली आणि ती ड्रमर आहे. तर तिच्याबरोबर मी काही एक्सपेरिमेंट केलं. तेलुगू, मराठी आणि इंग्लिश असं गाण्यांचं एक काम आमचं चालू आहे. उद्यापासून रेकॉर्डिंग सुरू करणार आहोत. मित्रांनो, माझा हा जो काळ आहे हा खूप मोठा अनुभव देणारा आणि जागतिक पातळीवर काय नेमकं चाललं आहे त्याची अनुभूती देणारा काळ आहे. मला खूप आनंद होत आहे की मी इकडे आलो आणि लोकांशी जोडला गेलेलो आहे. जय भीम.